नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण लग्न म्हणजे नेमकं काय ही कविता पाहणार आहोत. लग्न म्हणजे नेमकं काय हो? लग्न हे एक सुंदर जंगल आहे, जिथे बहादूर वाघाची शिकार एक मोहक हरिणी करते. लग्न म्हणजे नेमकं काय? अहो, ऐकलत का पासून ते बहिरे झालात की काय यापर्यंतचा प्रवास म्हणजेच लग्न. लग्न म्हणजे काय? तुझ्यासारखे या जगात कुणीच नाही यापासून तुझ्यासारखे 56 बघितलेत यापर्यंतचा प्रवास. लग्न म्हणजे काय? तुम्ही राहू द्यापासून ते मेहरबानी करून तुम्ही तर राहूच द्या यापर्यंतचा प्रवास. लग्न म्हणजे नेमकं काय? कुठे होतीस ग माझी राणी यापासून तर कुठे मेली होतीस यापर्यंतचा प्रवास म्हणजेच लग्न. लग्न म्हणजे काय? तुमचे नशीब म्हणून मी भेटले तुम्हाला पासून ते मेलं माझं नशीबच फुटकं, तुम्ही मला भेटलात यापर्यंतचा प्रवास म्हणजेच लग्न. थोडक्यात काय तर वैवाहिक जीवन हे काश्मीर सारखं आहे, जे सुंदर तर आहेच परंतु आतंक सुद्धा आहे. म्हणजेच शादी का लड्डू जो खाए वो पछताए, जो ना खाए वो भी पछताए.